तुमची गोष्ट. लेखक रत्नाकरमतकरी. तुमची गोष्ट ऐकूया. ही तुमची गोष्ट आहे. तुमची म्हणजे तुमच्या बाबतीत घडू शकेल अशी. तुम्ही मध्यम वयाचे, तसे तरुणच म्हणा हवे तर, सुशिक्षित, मध्यमवर्गीय महाराष्ट्रीय गृहस्थ आहात. कुठल्या तरी कंपनीत म्हणा, बँकेत म्हणा, सचिवालयात म्हणा, तुम्हाला साधारण बऱ्यापैकी बऱ्यापैकी पगाराची नोकरी आहे. तुम्ही विवाहित आहात. प्रेमविवाह नाही. तसे तुम्ही मुलींच्या फंदात कधीच नव्हता. हां, म्हणजे कॉलेजमधल्या अगर रस्त्यातल्या सुंदर मुलींकडे वळून न पाहण्याइतके तुम्ही अरसिक नव्हता. अजूनही नाही आहात. पण ते तेवढंच. लग्न जुळवलं आईवडिलांनी, पण निवडीबद्दलही तुमची तक्रार नाही. बायको दिसायला चार चौघींसारखी आहे. मधूनमधून कटकट करते, पण तिचं तुमच्यावर प्रेम आहे. तुम्हालाही ते माहीत आहे. ती मुलांचं सगळं करते, घर नीट ठेवते, आल्या गेल्याचं करते. मुलं शाळेत जात आहेत, मस्ती करतायत, चांगली निरोगी आहेत. थोडक्यात थोडक्यात तुम्ही सुखवस्तू आहात, समाधानी आहात. आयुष्यात तक्रारीला फारशी जागा नाही. थांबा थांबा, तुम्ही काय म्हणणार ते मला ठाऊक आहे. तुम्ही अगदी सर्व सुखी नाही. कबूल कबूल आहे. समर्थांच्या म्हणण्याप्रमाणे सबंध जगीच तसं कोणीही नाही. तशा बारीक सारीक काळज्या प्रत्येकालाच आहेत. मुलीच्या शाळेचा खर्च फार होतो. मुलगा गणितात कधीकधी उडतो. बायकोचे सांधे धरतात. तुमचे बॉसशी खटके उडतात. नात्यातल्या सगळ्यांच्या जबाबदाऱ्या तुमच्यावरच येतात. एक ना दोन, कुठची ना कुठची तरी काळजी आहेच. तशा विवंचना आहेतच हो, पण त्याशिवाय सुखाची तरी काय चव, हो ना? पण महत्त्वाचं काय असेल तर तुमचा कॉन्शियस, तो स्वच्छ आहे. सतसत विवेकबुद्धी ठणकत नाही. रात्री झोप चांगली लागते. तुम्ही कुणाचं काहीही देणं लागत नाही. कुणाशी वैर नाही. कुणाला तुमच्याविषयी आकस नाही. तुम्हाला अकारण लोभ नाही. कसलीही व्यसनं नाहीत. गुन्हा ती दिशाच तुम्हाला ठाऊक नाही. आजवर तुम्ही कसलाही गुन्हा केलेला नाही, पुढेही करण्याची शक्यता नाही. कारण तुम्हाला आपली समाजातली जबाबदारी समजते, बायको मुलांची जबाबदारी समजते. दुसरं म्हणजे तुमची वृत्तीच मुळी गुन्हेगारी नाही. तुमचा आपला नाकासमोरचा रस्ता, इकडे तिकडे बघण्याचं कारणच काय? <laughs> म्हणजे तसा अतिरेकी चांगुलपणाही नाही तुम्ही दाखवणार. हरिश्चंद्रावर संकट आली हे तुम्हाला माहीत आहे. बसच्या रांगेत तुम्ही हळूच पुढे घुसता. रस्त्यात पैशाचं पाकीट सापडलं तर ते काही तुम्ही पोलिसांच्या हवाली करालच असं असं सांगता नाही येणार. ते सुद्धा पोलीस ते स्वतःजवळ ठेवणार नाही याची तुम्हाला खात्री नसल्यामुळे. पण या असल्या फालतू गोष्टींनी तुम्ही काय फार मोठे गुन्हेगार ठरत नाही. कॉन्शियस स्वच्छ, तुमच्या अंगावरच्या परीटघडीच्या कपड्यासारखा. वर्तमानपत्रात तुम्ही गुन्ह्याच्या बातम्या वाचता, त्या गंमत म्हणून. त्या वाचून तुम्हाला आश्चर्य वाटतं. लोक खून करत असतील, आत्महत्येला प्रवृत्त होत असतील, सोन्याच्या चिपा चिखलात लपवीत असतील, लाखो रुपये भिंतीत चिनीत असतील, हे तुम्हाला खरंच वाटत नाही. आता छापून आलं आहे म्हणजे ते खरं तर असणारच ना, कारण छापून आलेल्या गोष्टीवर तुमचा विश्वास आहे. पण एकूण तुमचं जग वेगळं आणि ह्या गुन्ह्यांचं जग वेगळं. म्हणून तर तुम्हाला गुन्हेगारीच्या कथासुद्धा आवडत नाही. शाळा कॉलेजात असताना तुम्ही रहस्यकथा वाचल्या आहेत, पण ती आपली गंमत म्हणून. त्यातलं काहीही तुम्हाला मनापासून कधीच पटलं नाही. आणि ते इंग्रजी रहस्यपट, बाप रे बाप, त्यात बायका नवऱ्यांचे खून काय करतात, प्रियकर प्रेयसींचे सूड काय घेतात, ती विष, ती पिस्तुलं, हरे राम हरे राम. औषधाच्या बाटलीवर पॉयझन शब्द दिसला की तुम्ही डॉक्टरने एक गोळी घ्यायला सांगितली असतानाही <laughs> अर्धीच घेता. आणि पिस्तुलं, शब्देवर सांगायचं तर खरं पिस्तूल तुम्ही अजून पाहिलंही नाही. गोष्टीत काय काय पाहिजे ते दाखवतात. अरे, चांगला माणूस जाईलच कशाला गुन्ह्याच्या वाटेला? हं, निदान तुमच्यासारखा सभ्य माणूस तरी शक्यच नाही. पण समजा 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 हं, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तुम्ही ऑफिसमधून घरी परत चालला आहात. तुमचा रोज संध्याकाळी घरी जाण्याचा रस्ता क्षणभर डोळ्यासमोर आणा. चर्चगेटजवळचा म्हणा, CST जवळचा म्हणा, ऑफिसमधून घरी जाण्याचा तुमचा नेहमीचा रस्ता. रस्ता अर्थातच गजबजलेला आहे. तुम्ही आपल्या तंद्रीत चालत आहात. डोक्यात नेहमीचेच विचार आहेत. Nothing special. दिवसभराच्या कामाने तुम्ही काहीसे थकलेले आहात, पण घराच्या ओढीने थोडा उत्साहही वाटतो आहे. समोरच्या रस्त्यावर एक बाई घुटमळत उभी असलेली तुम्हाला दिसते. बाई तशी तरुण आहे, दिसायला बऱ्यापैकी. निळसर रंगाचे पाचवारी जॉर्जेट ती नेसली आहे. पदर डोक्यावरून घेतलेला. वेशभूषेत भडकपणा कुठेही नाही. एवढं सगळं तुमचा मेंदू क्षणार्धात टिपून घेतो आणि तुम्ही पुढे चालू लागता. पण ती बाई, ती तुम्हाला थांबवते. तिच्या हातात कसलं तरी चिठोर आहे, ते ती तुमच्यासमोर धरते. अच्छा, ही पत्ता शोधते तर. रस्ता तुमच्या माहितीचा आहे. 2 रस्ते टाकून पलीकडेच तर तो आहे. तुम्ही तिला इंग्रजीत समजावून देऊ लागता, हातवारे करून. अंग्रेजी नाही, ती ओशाळून सांगते. मग राष्ट्रभाषा. फरड्या हिंदीत तुम्ही तिला पत्ता सांगू लागता. तिच्या डोक्यात काही प्रकाश पडलेला दिसत नाही. तुम्ही घड्याळाकडे पाहता. फारसा उशीर झालेला नसतो. तुम्ही म्हणता, चलो हम दिखाएंगे. तिला एकदम हायसं वाटतं. मोठी अडचण दूर झाल्यासारखा तिचा चेहरा उजळतो. तसं तुम्हाला दुसऱ्याच्या उपयोगी पडणं फार आवडतं. बाई ही चांगल्या घरातली दिसते. मदत करणं कर्तव्यच आहे. शहरांमधून पत्ते सापडणं महामुश्किलीचं. त्यातून तो लिहिलेला इंग्रजीमध्ये. तुम्ही दोघे चालू लागता. तुम्ही अर्थातच तिच्यात व तुमच्यात सुरक्षित अंतर राखलेलं आहे. हो, पाहणाऱ्याचा उगाच गैरसमज नको व्हायला. बाईचा स्वभाव मोकळा दिसतो. तशी ती वयाने फार मोठी नाहीच. 20-22 वर्षांची मुलगीच म्हणा ना. बोलण्यात अमाप उत्साह आणि आर्जव, स्वर लाघवी आणि बोलणं गोड. पहिली भीड चेपताच ती मनमोकळेपणाने बोलू लागते. बाबूजी, आपको तकलीफ पड़ी. हम लोग यहाँ नए आए हैं. 2-4 दिन हुए, इसलिए घर ढूंढना भी मुश्किल हो जाता है. हमारे घर वाले ने पता लिख के दिया है. चिट्ठी बैग में रख के बाहर जाती हूँ. मकान नहीं मिला तो आप जैसे किसी भले आदमी को.
स्वतःचा भला आदमी हा उल्लेख ऐकून तुम्हाला थोडं बरं वाटतं. लेकिन आप गए कैसे? तुम्ही विचारता काहीशा कुतूहलाने, काहीसं सहज, काहीतरी बोलायचं म्हणून उगाचच. घरवाले ने सुबह टैक्सी में छोड़ दिया बहन जी के घर. बोलताना स्मित करायची तिची पद्धतही मोठी गोड आहे. एखाद्या लहान मुलाच्या उत्साहाने ती सगळं सांगते. मैं टैक्सी में ही लौटी, लेकिन यहाँ मार्केट में तरकारी काटने की छुरी लेनी थी. बोलता बोलता ती आपल्या जवळच्या बुधल्यासारख्या मोठ्या झीपच्या पर्समधून एक नवी कोरी लखलखीत सुरी बाहेर काढते. बालिशपणे विचारते, अच्छा है ना? 5 रुपये में. महंगा तो नहीं? <laughs> तिच्या भाबडेपणाची गंमत वाटून तुम्ही म्हणता, नहीं, महंगा नहीं, अच्छा वाला दिखता है, बिलकुल अच्छा वाला है. ती ठासून म्हणते, जर्मन है जर्मन, देखिए. सुरी पुढे करीत ती सस्मितपणे म्हणते, डरते है क्या? तुम्ही किंचित दुखावता. सुरीला घाबरायला तुम्ही काय लहान मूल आहात? तुम्ही ते हातात घेता. पात्यावरून, धारेवरून बोट फिरवीत किंचित हसून म्हणता, इसमें डरने की क्या बात है? आणि याच वेळेला गर्दीतून एक माणूस तुमच्या दिशेने धावून येतो. तो मोठमोठ्याने ओरडतो आहे, हिंदीतून, सिंधीतून शिव्या देतोय, तुमच्याकडे बोट रोखून बरळतोय. एकाएकी हे घडल्यामुळे तुम्ही दचकता. ती तरुणीही बिचकून तुम्हाला बिलगते. त्या माणसाचा अवतार विलक्षण आहे. केस विस्कटलेले, कपाळावर आलेले, फुलाफुलांचा बुशशर्ट, काळी पॅन्ट आणि नाटकात लावतात तशी छोटीशी दाढी हनवटीवर, भुवया जाड आणि काळ्या. क्षणार्धात एवढं तुमच्या लक्षात येतं न येतं तोच तो माणूस तुमच्या अंगावर धावतो. सुदैवाने ती सुरी अजून तुमच्याच हातात असते. तुम्ही ते नकळतच पुढे करता. तसं तसा तो थोडा मागे होतो, पण तोंडाचा पट्टा चालूच ठेवतो. एव्हाना लोकांची गर्दी जमलेली असतेच. जवळपासच्या दुकानातले लोक, फेरीवाले वगैरे लोकांचा थवा जमतो. तो माणूस तुम्हा दोघांकडे बोटं दाखवीत पुन्हा पुन्हा तुमच्या अंगावर येतच असतो आणि तुम्ही ती सुरी उगारून स्वतःचं संरक्षण करत असता. काय चाललंय हे तुमच्या बिलकुल ध्यानात येत नाही. जे काही तुमच्या हातून घडतं ते अगदी नकळत. थोडं भानावर येताच तुम्ही त्या तरुणीला खेचता आणि चालू लागता. का कोण जाणे, तुम्ही पुढे होता तसतशी गर्दी तुम्हाला वाट करून देते. तुम्हाला भोवळ आल्यासारखं होत असतं. कपाळावरची शीर ताड ताड उडत असते. कोण होता?
कोण होता तो? कशासाठी तो आपल्या अंगावर धावून येत होता? कशासाठी दोघांच्या रोखाने हातवारे करत होता? आपला आपला आणि हिचा संबंध तर त्याला सूचित करायचा नव्हता ना? कौन था वो? तिचं तर भीतीने पाणी पाणी झालेलं आहे. चेहरा पांढरा फटक पडला आहे. या विचित्र प्रकाराने तीही भेदरून गेली आहे. मैंने सोचा, मैंने सोचा कोई आपका दुश्मन होगा. एवढंच ती कशीबशी बोलते. एवढं होईपर्यंत ती इमारत येतेच आणि एकदम तुमच्या ध्यानात येतं की ती सुरी, ती सुरी तर अजून तुमच्याच हातात आहे. तिची मूठ घामाने थबथबली आहे. आणि मग जमावाने आपल्याला वाट का दिली हे तुमच्या लक्षात येतं. आपण आपण ही सुरी, हां, म्हणजे म्हणजे ते आपल्याला. हसावं की रडावं हे तुम्हाला कळत नाही. सुरी मारून आपल्याला जिथे एका घावात दूध भोपळासुद्धा चिरता येत नाही, तिथे लीजिए आपकी छुरी. आप ऊपर तक आएंगे? मुझे डर लगता है. तिच्या स्वरात कंप असतो. मघाच्या प्रसंगाने तिचं शरीर अजूनही कापत आहे. अच्छा, चलो. तुम्ही इमारतीच्या मुख्य दरवाजातून आत येता. छुरी लो. ती सुरी घेण्यासाठी हात पुढे करते, पण एवढ्यात एक अडचण तिच्या ध्यानात येते. पर्सची झीप उघडायला दोन्ही हात मोकळे हवेत. ती झीप उघडते, दोन्ही हातांनी पर्सचे बंद धरते आणि म्हणते, रखो. तुम्ही सुरी त्या पर्समध्ये ठेवता. बापूजी, बापूजी, आपको तकलीफ दे रही हूँ, ती लीनपणे म्हणते. त्या लीनपणाने तुम्ही भारावून जाता. चौथ्या मजल्यावर तिची खोली असते. ते चार काळोखी जिने चढून जाणं महाकठीण असतं आणि मध्येच उई मा असा उद्गार काढून ती खाली बसते. क्या हुआ? तुम्ही थांबून विचारता. कुछ नहीं, हमारा पैर. ती कशीबशी उठून उभी राहते. क्षणभर श्वास घेते, मग चालू लागते. बहुधा तिचा पाय मुरगळला असावा. तशीच लंगडत लंगडत ती आणखीन दोन जिने चढते. खोलीच्या दाराला कुलूप आहे. ती पर्समधून किल्ली काढण्याचा प्रयत्न करते. सामानाच्या गर्दीत ती सापडता सापडत नाही. एव्हाना तिच्या मुद्रेवरचा उत्साह पार नाहीसा झाला आहे. ती त्रस्त दिसू लागली आहे. अखेरीस किल्ली सापडते. ती कुलूप उघडू लागते. अच्छा, तो मैं चला, तुम्ही तिला सांगता. ठहरो ना, जरा चाय वाय तो लो. इतनी तकलीफ उठाली. पुन्हा तेच आर्जव.
क्षणभर तुम्हाला थांबण्याचा मोह होतो. नुकत्याच घडलेल्या प्रसंगाने झालेला मनाचा गोंधळ, चार मजले चढून आलेला थकवा, तिचं घर पाहण्याची उत्सुकता आणि या सर्वांवर कळस म्हणजे तिने गोड आवाजात केलेला चहाचा आग्रह. तरीही तुम्ही सावध असता. कुणा अनोळखी घरात जाऊन भलत्या भानगडीत पडण्याची तुमची इच्छा नसते, म्हणून तुम्ही तिच्या विनंतीला नकार देऊन जाऊ लागता. असंख्य वेळा शुक्रिया शुक्रिया म्हणून ती तुम्हाला निरोप देते आणि कुलूप उघडू लागते. तुम्ही 8-10 पायऱ्या उतरता एवढ्यात वरून हाक येते, देखिये तो. तुम्ही वळून पाहता. जिन्याच्या कडेशी तिचा अजिजी करणारा भाबडा सस्मित चेहरा दिसतो. माफ कीजिए, मुझसे यह ताला खुलता नहीं है, आप जरा. तुम्ही किंचित हसून परत वर जाता. तिच्या हातून किल्ली घेऊन कडी सरकवता. थोडा जोर लावून दार उघडता. दार ढकलताच काहीतरी धाडकन कोसळल्याचा आवाज येतो आणि दरवाजात दोन पाय आडवे पडलेले दिसतात. तुम्ही विस्मयाने पुढे होता. दरवाजातून आत जाता. भयंकर भयंकर, आत एक प्रेत पडलं आहे. त्याची कुशी रक्ताने भिजलेली आहे. अरे बाप रे, हा तर तोच माणूस आहे, मघाचाच तुमच्या अंगावर धावून येणारा, फुला फुलांचा बुशर्ट, काळी पॅन्ट घातलेला, छोटी दाढी, जाड भुवया. पण तो इथे कसा आणि या स्थितीमध्ये? बाप रे, तुम्ही सरळ रक्ताच्या थारोळ्यात उभे आहात. क्षणात तुमच्या लक्षात येतं की हा खून आहे. आपण एका अनोळखी घराचे दार उघडून आत शिरलो आणि तिथे खून झालेला आपल्याला प्रथम दिसला. आपल्यावर आळ येण्याचा संभव आहे. तुम्ही काय कराल? हं, तुम्ही काय कराल? तुम्ही पळत सुटता त्या काळोख्या जिन्यावरून, चार चार पायऱ्या ओलांडीत तुम्ही जीवाच्या आकांताने पळत सुटता. त्या अनोळखी स्त्रीपासून, त्या भयंकर खोलीपासून, रक्ताने लडबडलेल्या त्या प्रेतापासून दूर दूर पळत सुटता. इमारतीच्या बाहेर पडून तुम्ही रस्त्यावर येता. तरीही अजून तुम्ही पळतच असता. एकदम एक माणूस समोरून येऊन तुम्हाला धरतो. तुम्ही हिसडा देऊन पळू लागता. पण तुमच्याभोवती एव्हाना माणसांचा घोळका जमला आहे. तुम्हाला थांबावंच लागतं. वरच्या खिडकीतून ती तरुणी पकडो पकडो असं ओरडत असते. तिचं ओरडणं आता थांबतं. ती खुणा करून सर्वांना वर बोलावते. एव्हाना दोन पोलीसही तिथे हजर झाले आहेत. तुम्हाला घेऊन ते पोलीस आणि तो घोळका चौथ्या मजल्यावर जाऊ लागतो. हे काय चाललंय?
हे काय चाललंय हेच तुम्हाला समजत नाही. तुम्ही बधीर होऊन गेला आहात. मला सोडा, मला सोडा, मी खून केलेला नाही, मला सोडा, सोडा मला, मी खून केलेला नाही, मी खून केलेला नाही. हेच तुम्ही वेड्यासारखे परत परत ओरडत राहता. धरून ठेवलेलं असतानाही उसळ्या घेत राहता. जिन्याच्या पायऱ्यांवर तुमच्या बुटाला लागलेल्या रक्ताचे अधिकाधिक स्पष्ट होत गेलेले ठसे आहेत. पोलीस त्याविषयी एकमेकांशी काहीतरी बोलतात. ठसे खोलीच्या दाराशी फारच स्पष्ट झालेले आहेत. सगळे खोलीत घोळका करतात. मघाची तरुणी रडत बाजूला उभी असते आणि आता प्रेताच्या कुशीत ती सुरी असते, मघाचीच, तुम्ही हाताळलेली. ही मघा प्रेताच्या कुशीत नव्हती तेव्हा तर ही तिच्या पर्समध्ये. साहेब, साहेब, हीच सुरी, हीच सुरी हा या माणसांवर उगारत होता. लोक पोलिसांना माहिती पुरवतात. न राहून तुम्ही ओरडता, नाही नाही, तो हा नाही, हा सगळा बनाव आहे, हा सगळा बनाव आहे, याची दाढी बघा, खोटी आहे. भान न राहून तुम्ही पुढे वाकून प्रेताची दाढी ओढता. ती हालत नाही, ती खरीच आहे. लोक हसतात. पोलीस तुम्हाला मागे खेचतो. साहेब, मग याच माणसाशी भांडण झालं आणि मग यानं त्याचा खून केला. लोक सगळी हकीकत अगदी सहज जुळवून पोलिसांना सांगतात. नाही हो, नाही, मी निरपराध आहे, मी असं करणं शक्यच नाही, मी या बाईला नुसतं घर दाखवायला इथे आलो. पण तुमचा शब्द कुणी ऐकूनच घेत नाही. साहब, ये मुझे इधर ले आया, 100 रुपया देगा करके बोला. हुंदके देत ती तरुणी सांगते, लेकिन इसके पीछे यह आदमी आया और ती रडू लागते. खोटं बोलते ही, खोटं बोलते. तुम्ही ओरडता, मी मुळीच घेऊन आलो नाही हिला, हे हिचंच तर घर आहे. तुमच्या या विधानावर कुणाचाही विश्वास बसणं शक्य नाही, कारण खोली संपूर्ण मोकळी आहे. तिथे कुणीही राहत असल्याची एकही खूण नाही. नाही म्हणायला खोलीत एक पलंग मात्र आहे. आणखीन पोलीस हजर होतात. इन्स्पेक्टर्स फोटो घेतले जातात. पोलिसांच्या गाडीतून तुम्हाला लॉकअपमध्ये नेऊन ठेवण्यात येतं. त्या बंद कोठडीत तुम्ही विचार करीत राहता. जे काही घडलं त्याचं तुम्हाला अजूनही आश्चर्य वाटत आहे. हे सारं झालंच कसं? तुमच्यासारखा चांगला माणूस या घाणेरड्या गुन्ह्यात गुरफटला कसा?
तुमचं चुकलं कुठे? तुमचा अपराध तरी काय? खून करून आधीच प्रेत दरवाजाशी उभे करून ठेवलं होतं यात शंका नाही. सुरी त्या तरुणीने तुम्ही जिना उतरत असताना तिथे ठेवली असणार. आणखीनही एक गोष्ट नक्की, रस्त्यात भेटलेला माणूस आणि मृत मनुष्य एक नव्हते. हे प्रेत आधीपासूनच घरात होतं. त्याच्यासारखे कपडे केलेला, तशीच दाढी लावलेला, भुवया रंगवलेला तो माणूस वेगळाच होता. आणि तुम्ही रस्त्यातून पळू लागलात तेव्हा तुम्हाला गच्च पकडणारा आणि नंतर गर्दीत मिसळून गेलेला तो तोच असण्याची शक्यता आहे. अर्थात आता त्याचे कपडे वेगळे होते. दाढी काढून टाकणं तर काय अगदी सोपं होतं. एकूण तो माणूस आणि ही बाई यांचं हे कारस्थान आपापसातील कारणासाठी तिसऱ्या माणसाचा खून करण्याचं, चौथ्यावर आड येईल अशा बेताने. प्रश्न एवढाच की हे सारं जरी तुम्हाला कळून चुकलं असलं तरी तुम्ही ते कुणालाही पटवून देऊ शकणार नाही. वस्तुस्थिती तुमच्याशिवाय फक्त त्या दोघांनाच ठाऊक आहे आणि ती जाहीर होऊ न देण्यावर त्यांचं सारं आयुष्य अवलंबून आहे. प्रत्यक्ष तुमची पत्नीसुद्धा तुम्हाला सहानुभूती दाखवणार नाही. एका सिंधी तरुणीला तुम्ही 100 रुपयांच्या मोबदल्यात एका पलंग असलेल्या रिकाम्या खोलीत एकटेच घेऊन गेला होता हे ऐकल्यानंतरही ती तुमचा शब्द खरा मानेल? मानेल का? अर्थात अजूनही तुम्ही एखादा चांगला वकील देऊ शकाल. तो विचार करून यात तुमच्या बाजूचा काहीतरी पुरावा शोधेल. परंतु तुमच्या हकीकतीवर विश्वास ठेवणं प्रथम त्यालाही कठीण जाईल. दोन सारख्या कपड्यातील माणसं, सुरी नुसती पाहण्यासाठी हाताळणं, घराचा पत्ता दाखवण्यासाठी कुलूप उघडण्यापर्यंत सारं करणं, छे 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 छे, हे सारं कसं अगदी काल्पनिक जुळवल्यासारखं वाटतंय असंच तो म्हणेल. आणि तरीही तुम्ही त्याचे अशील असल्यामुळे तो एक वेळ तुमचं सांगणं पटवून घेईल, पण कोर्ट त्यावर विश्वास ठेवेल? ठेवेल का? तुम्ही गुन्हेगार आहोत याला पुष्टी देणारे असंख्य पुरावे आहेत. अनेक लोकांनी तुम्हाला या माणसावर सुरी उगारताना पाहिलं आहे. ती स्त्री तुम्हाला बिलगलेली पाहिली आहे. तुम्ही तिच्याबरोबर इमारतीत शिरताना आणि नंतर खुनाच्या जागेपासून पळून जातानाही पाहिलं आहे. या उलट तुमचा यात काहीही संबंध नव्हता याला फक्त तुमच्या शब्दांशिवाय दुसरा काय पुरावा आहे? तो तर बापडा मेलाच आहे. भांडणानंतर खून करण्याइतका वेळ नव्हता म्हणून खून आधी झाला होता असं म्हणावं का? पण तुम्ही इमारतीत शिरल्यापासून बाहेर पडेपर्यंत मध्ये किती वेळ गेला?
तिच्या गतीने तुम्ही चार जिने चढलात. मग तिचा पाय मुरगळला. तुम्ही थांबलात. मग ते अधिकच सावकाश जिने चढू लागले. मग चहाचा आग्रह, आभार, कुलपाशी खटपट. मग तिने तुम्हाला बोलवलं. तुम्ही कुलूप उघडलं. प्रेतापाशी काही क्षण थांबलात. छे छे छे, वेळाच्या मुद्द्यामध्ये तर काहीच अर्थ नाही आहे. सुरी तिच्याकडे दिली म्हणता, पण हे पाहिलं कुणी? तुम्ही इमारतीच्या बाहेर असताना तिने ती घेतलीच नाही. तिने जिन्यात घेतली तेव्हासुद्धा तुम्हीच ती तिच्या पर्समध्ये ठेवली. म्हणजे तिच्यावर केवळ तुमच्याच बोटांचे ठसे उमटले. शेवटी तिने ती प्रेतात खुपसून ठेवली हे खरं आहे, पण बऱ्याच तरुणींप्रमाणे तिच्याही हातात एका चिमुकल्या रुमालाची घडी होती. नंतरही ती त्याच रुमालाने डोळे टिपत होती, नाही का? तुमच्या बाजूचा एखादा पुरावा सापडून तुम्ही सुटणं हा एक चमत्कारच मानावा लागेल. पण समजा तो चमत्कार घडला आणि तुम्ही या आरोपातून सुटलात, तरी तुमच्यावर खुनाचा आरोप आला होता हे कुणी विसरेल का? तुमची नोकरी तर जाईलच, पण तुमची पत्नी, मुलं यांची काय स्थिती होईल? तुमचं समाजातलं स्थान, तुमची आजवर सांभाळलेली पत. लक्षात घ्या, लक्षात घ्या, गुन्हेगार म्हणून सापडेपर्यंतच प्रत्येकजण संभावित असतो. आणि उद्या सकाळी वृत्तपत्रात ही बातमी येताच तुमचा संभावितपणा. वृत्तपत्रात बातमी म्हणजे ज्या बातम्यांवर एरवी तुमचा विश्वासच बसत नाही अशा भडक घाणेरड्या बातम्यांसारखी बातमी. असली कृत्य करणाऱ्या ज्यांना एरवी तुम्ही नरराक्षस म्हणता त्यांच्या मालिकेत उद्या तुम्ही स्वतः. भयंकर, फार फार भयंकर. इतकं घाबरून जाण्याचं कारण नाही. असा प्रकार नुसता तुम्ही समजायचा आहे. रोज संध्याकाळी तुम्ही सुखरूप घरी येता, बायको मुलांशी मजेत गप्पा मारता. गुन्हेगारीशी तुमचा कधीही संबंध येत नाही. वास्तविक आत्ता सांगितला तसा प्रकार हजारात का लाखात एकाच्याही वाट्याला येत नाही. आपली एक शक्यता सांगितली एवढंच, बाकी फार काही नाही.